सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11वा भाग 3 आणि ओवी संख्या आहे 101 ते 150. अहो, राजसूय यज्ञाच्या सभासदात त्रिभुवनातील हजारो मंडळी पाहत असताना शेकडो प्रकारच्या वाईट शब्दांनी शिशुपालाकडून तुझा पान उतारा झाला. अशा अपराधी शिशुपालाला आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी तू जागा दिलीस आणि उत्तानपाद राजाच्या मुलाला ध्रुवाला अढळपदाची इच्छा होती काय? तो एवढ्याकरता रानात आला होता की आपण आपल्या बापाच्या मांडीवर बसावे, परंतु त्याला या लोकांमध्ये चंद्रसूर्यापेक्षाही प्रशंसनीय केलेस. याप्रमाणे दुःखाने व्यापलेल्या सर्वांना देण्यात सढळ असे एक तुम्हीच आहात. मुलाला हाक मारत असताना अजामिळाला आपली तद्रुपता दिलीत. हे उदार श्रीकृष्णा, ज्या भृगूने तुझ्या छातीवर लाथ हाणली त्याच्या पावलांची खूण तू आपल्या छातीवर धारण करतोस. शंकासूर शत्रू असूनही तू अजून त्याच्या शरीरास विसंबत नाहीस. याप्रमाणे तुझ्यावर अपकार करणाऱ्या लोकांवर तू उपकार केले आहेस. तू वास्तविक योग्यता नसलेल्यांच्या ठिकाणीही आपले औदार्य दाखवले आहेस. दान मागून घेऊन तू बळीचा द्वारपाल झालास. ज्या गणिकेने तुला कधी पूजले नाही अथवा तुझे कधी गुणवर्णन केले नाही व जी गणिका मरतेवेळी सहज आपल्या पाळलेल्या राघूस राघोबा राघोबा म्हणून हाका मारत होती, त्या गणिकेस तू वैकुंठ लोकामध्ये स्थान the less. वरील गणिकेस राघोबा म्हणण्याप्रमाणे व्यर्थ निमित्ते पाहून तू सहज निजपद अपात्र माणसांनाही देतोस. असा जो तू काहीतरी निमित्त पाहून अपात्र माणसास निजपद देणारा तो तू मला वेगळे करशील काय? की जी कामधेनू आपल्या दुभत्याच्या विपुलतेने सगळ्या जगाची अडचण दूर करते त्या कामधेनूची वासरे भुकेली राहतील काय? म्हणून मी जी काही विनंती केली ती मान्य करून देव आपले विश्वरूप दाखवणार नाहीत असे खरोखर नाही, परंतु ते पाहण्याला लागणारी योग्यता मला द्यावी. तुझ्या विश्वरूपाचे आकलन होईल असे माझे डोळे समर्थ आहेत असे जर तुला वाटत असेल तर हे श्रीकृष्णा, विश्वरूप पाहण्याच्या उत्कंठेचे हे डोहाळे पूर्ण करावेत. याप्रमाणे जशी पाहिजे तशी त्या वेळेला अर्जुन विनंती करील तेव्हा ती त्या ऐश्वर्यादी 6 गुणांच्या सार्वभौम राजा श्रीकृष्णाला सहन होणार नाही. तो श्रीकृष्ण परमात्मा कृपारूपी अमृताने जलयुक्त मेघ होता आणि अर्जुन हा जवळ आलेला पावसाळा होता, अथवा कृष्ण हा कोकिळ असून अर्जुन हा वसंत ऋतू होता, अथवा चंद्राचे गोल असलेले पूर्ण बिंब पाहून क्षीरसमुद्राला जसे भरते येते त्याप्रमाणे प्रेमाला दुपटीपेक्षा अधिक जोर येऊन श्रीकृष्ण आनंदित झाला. मग त्या प्रसन्नपणाच्या आवेशात गर्जना करून कृपावंत श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, पहा, ही माझी अनंत स्वरूपे. एकच विश्वरूप पाहावे असा मनोरथ अर्जुनाने केला. इतक्यात देवाने सर्वच विश्वरूप करून ठेवले. धन्य श्रीकृष्ण परमात्मा, तो अमर्याद उदार आहे. तो नेहमी याचकांच्या इच्छेच्या सहस्रपट सर्वस्व देतो. अहो, जे 2000 डोळे असलेल्या शेषाच्या दृष्टीसही पडू दिले नाही, वेदांना ज्याचा पत्ता लागू दिला नाही, लक्ष्मी हे भगवंताचे कुटुंब खरे पण तिलाही जे दाखवले नाही, असे जे भगवंताच्या जीवाचे गुह्य रूप विश्वरूप, ते विश्वरूप आता अनेक प्रकारांनी प्रकट करून देव विश्वरूप दाखवण्याचा व्यवहार करू लागले. अर्जुनाचा अपार भाग्याची धन्य आहे. जागा असलेला मनुष्य स्वप्नावस्थेत गेल्यावर तो जसा स्वप्नातील सर्व वस्तू आपणच बनून राहतो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा आपणच अनंत ब्रह्मांडे बनून राहिला आहे. श्रीकृष्णांनी तेथील विश्वरूपाचा आकार एकदम प्रगट केला आणि स्थूल दृष्टीचा पडदा फाटला, दूर केला. फार काय सांगावे, त्याने तो आकार म्हणजे आपले योगाचे वैभव प्रगट केले. परंतु हा अर्जुन हे विश्वरूप पाहू शकेल की नाही हे देवांनी काही लक्षातच घेतले नाही. तर अर्जुनाच्या प्रेमामुळे उतावळे होऊन एकाएकी अर्जुनास पहा असे म्हणावयास लागले. श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, नाना प्रकारची, नाना वर्णाची व नाना आकृतींची माझी शेकडो हजारो दिव्य रूपे पहा. अर्जुना, तू एक विश्वरूप दाखवा असे म्हटलेस आणि आम्ही तेच एकच विश्वरूप दाखवले, तर त्यात काय मोठेसे दाखवले? तर तू आता असे पहा की सर्व विश्व माझ्या स्वरूपात सामावलेले आहे. काही रोडकी, काही लठ्ठ, काही टेंगू, काही प्रशस्त, काही फारच विस्तृत, सडपातळ व काही अमर्यादा, काही न आवरणारी व काही प्रामाणिक, काही सक्रिय व निष्क्रिय, काही उदासीन, काही प्रेमळ, काही कडक, काही अमर्याद, काही धुंद, काही सावध, काही उघड व काही गूढ, काही उदार, काही कृपण आणि रागावलेली, काही काही सदाचरणी, काही सदा मदोन्मत्त, काही स्तब्ध, काही आनंदित, काही गर्जना करणारी, काही शब्दरहित व काही शांत, काही आशाखोर आणि काही निराश, काही जागी झालेली व काही झोपलेली, काही सर्व बाजूंनी संतुष्ट, काही पीडित आणि काही प्रसन्न, काही बिनहत्यारी व काही हत्यारी, काही तामसी व काही अतिशय स्नेहाळू व काही भयंकर, काही पवित्र आणि काही समाधीत असलेली, काही उत्पन्न करण्याच्या लीलेत क्रीडा करणारी, काही पालन करण्याचा स्वभाव असलेली, काही मोठ्या आवेशाने संहार करणारी, काही तटस्थ म्हणून राहिलेली, याप्रमाणे अनेक प्रकारचा परंतु पुष्कळ व दिव्य तेजाने प्रकाशरूप अशी ती रूपे होती. त्याचप्रमाणे वर्णाच्याही बाबतीत ती रूपे एकसारखी एक नव्हती. काही तावून काढलेल्या उत्तम सोन्यासारखी, त्याचप्रमाणे पिंगट रंग असलेली अनंत रूपे आणि काही ज्याप्रमाणे शेंद्राने माखलेले आकाश असावे त्याप्रमाणे शेंद्री, रत्नांनी ब्रह्मांड जडल्यामुळे ते जसे चमकत असावे तशा प्रकारची कित्येक रूपे स्वाभाविक सौंदर्याने चमकणारी होती व कित्येक अरुणोदयाच्या केशरी वर्णाप्रमाणे होती. काही शुद्ध स्फटिकाप्रमाणे शुभ्र असलेली, काही इंद्रनील मण्याप्रमाणे चांगली निळी असलेली, काही काजळ्याच्या पर्वताप्रमाणे अतिशय काळी असलेली, काही तांबड्या रंगाची, काही तेजस्वी सोन्याप्रमाणे पिवळ्या रंगाची, काही नव्या मेघाप्रमाणे काळ्या सावळ्या वर्णाची, काही केवळ चाफ्याप्रमाणे गोरी असलेली व काही हिरव्या रंगाची, काही तापलेल्या तांब्यासारखी तांबडी, काही शुभ्र चंद्रासारखी शुद्ध, अशी ही माझी नाना रंगाची स्वरूपे पहा. हे ज्याप्रमाणे वेगवेगळे रंग आहेत त्याप्रमाणे आकृतीही वेगवेगळ्या आहेत. कित्येक लाजेने मदनही शरण येईल अशी सुंदर आहेत. काही रूपे अतिसुंदर बांध्याची आहेत, काही तुळातुळीत शरीराची, मनाला हरण करणारी आहेत, जणू काय शृंगार लक्ष्मीचे भांडारखानेच उघडले आहेत अशी आहेत. काही पुष्ट अवयवाची व खूप मांस असलेली, काही वाळलेली, काही भयंकर, काही उंच मानेची, काही मोठ्या टाळूची व काही हिडीस रूपाची, याप्रमाणे अनेक प्रकारच्या आकृती आहेत. अर्जुना, या आकृती पाहावयास लागले तर त्यांना अंत नाही आणि त्यांच्या एक एका शरीर भागावर तू जग पहा. आदित्य, वसु, रुद्र, अश्विन आणि वायू पहा. हे भरत कुलोत्पन्ना, पूर्वी कधी न पाहिलेली अनेक आश्चर्य अवलोकन कर. ज्या ठिकाणी विश्वरूप भगवंताच्या दृष्टी उघडतात त्या ठिकाणी सूर्याच्या सृष्ट्या पसरतात व जेथे त्या दृष्ट्या मिटतात तेथे त्या सूर्याच्या सृष्ट्या मावळतात. तोंडाच्या वाफेबरोबर सर्व ज्वालामय होते. त्या ठिकाणी अग्नी आदी करून वसूंचा समुदाय प्राप्त होतो आणि भिवयांची टोके रागाने एकत्र होऊ पाहतात त्या ठिकाणी रुद्रगणांचे समुदाय उत्पन्न होतात. पहा, विश्वरूपाच्या सौम्यतेच्या ओलाव्यामध्ये अगणित अश्विनोदेक उत्पन्न होतात आणि अर्जुना, विश्वरूपाच्या कानांच्या ठिकाणी अनेक वायू उत्पन्न होतात. याप्रमाणे एका एका स्वरूपाच्या सहज खेळामध्ये देवांचे व सिद्धांचे समुदाय उत्पन्न होतात. अशी अमर्याद व प्रचंड रूपे पहा. ज्या स्वरूपांचे वर्णन करण्यास वेद असमर्थ आहेत, जी स्वरूपे पाहावयास काळाचेही आयुष्य थोडे आहे आणि ब्रह्मदेव सर्वज्ञ खरा, पण त्यालाही ज्या स्वरूपांचा पत्ता लागत नाही, ज्या स्वरूपांना तिन्ही देव कधीही ऐकत नाहीत, अशी जी जी अनेक रूपे ती तू प्रत्यक्ष पहा आणि कौतुकाने आश्चर्याचे मोठे ऐश्वर्य भोग. हे अर्जुना, चराचरयुक्त सर्व जग व जर आणखी दुसरे पाहण्याची तुझी इच्छा असेल तर येथे माझ्या शरीरामध्ये एका ठिकाणी स्थित आहे ते आता पहा. अर्जुना, ज्याप्रमाणे कल्पतरूच्या बुडाशी गवताचे शेकडो अंकुर असतात त्याप्रमाणे या विश्वमूर्तीच्या प्रत्येक केसाच्या बुडाशी सृष्ट्या पहा आणि ज्याप्रमाणे वाऱ्याने उडणारे परमाणू प्रकाशात दिसतात त्याप्रमाणे विश्वरूपाच्या सांध्यात अनेक ब्रह्मांडे वर खाली जाताना दिसतात. या विश्वाच्या एका भागावर तू संपूर्ण विस्तारासह विश्व पहा आणि तुझ्या मनात जर विश्वाही पलीकडे पाहावे असे वाटत असेल तर त्याविषयीही येथे मुळीच तोटा नाही. तुला वाटेल ते तू माझ्या देहाच्या ठिकाणी पहा. याप्रमाणे करुणेने पूर्ण भरलेले असे ते विश्वरूपधारी परमात्मा बोलले तेव्हा मी विश्वरूप पाहत आहे की नाही असे काही न बोलता अर्जुन स्तब्धच राहिला. तर मंडळी, पुढील चौथ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.